ताई मला एवढं सांगा की तुमच्यानं जेव्हा आत्महत्या केली त्याच्या अगोदर किती दिवस अगोदर तुमच्याशी शास्त्रज्ञांच्याबद्दल तक्रार केली होती त्याच्या अगोदर दोन वर्ष तरी आधी तक्रार होती त्याच्या आधी होती टॉर्चर होणं हे नंतर ती सासरच्या प्रश्न काही दिवस लांब राहिले आलेली माझ्याकडं दोन हजार बावीस ला माझ्याकडं पुण्यात तीन महिने होती नंतर परत सासरच्या सासरच्या गोड बोलून आम्ही आहे आम्ही आहे हे आम्हाला आश्वासन देऊन परत घेऊन गेले जाऊन त्यांना किती दिवस झाले होते दोन दीड वर्ष झालं होतं दीड वर्षामध्ये काय दीड वर्षानंतर पण परत पाच सहा महिन्यांनी तक्रार झाली त्यांनी त्याला मारलं होतं परत ती मोठ्या का काकांना फोन करून सांगितली काका मला घेऊन जावा त्यावेळेला घेऊन जायला सगळे गेले होते तेव्हा हे भाऊसाहेब रुपनवरती बॅग भरत असताना तिला म्हणले रुचा मला अटॅक येऊ दे का मी मरू का तू थांब मला मारायचं आहे का ह्या शब्दात तिला ते इमोशनली सगळं ब्लॅकमेल करून परत तिथं थांबवलं गेलं आदल्या दिवशी झाला होता आदल्या दिवशी आदल्या दिवशी अगदी आदल्या दिवशी नव्हता काय तेव्हा नाही अगदी रुटीन सगळं अगदी रुटीन बोलत होती नेमका असं काय घडलं की त्यांना असं काय म्हणजे आता ते आमच्या बिल्डिंगवर ते तिच्या वडिलांनी तिच्यासाठी प्लॉट दिला होता त्याच्यावर त्यांना कर्ज काढायचं होतं एम आर आय मशीनसाठी हे होतं तिच्यावर प्रेशर होतं प्रेशर करत होते ते आणि मागच्या वेळेला जेव्हा ते कर्ज होतं तेव्हा त्यांची भाषा अशी होती की तिला तुमचं तुम्ही कर्ज फेडा तुला यायचं नसेल तर हा अशा जर बोलण्यात तिच्या मागच्या वेळेला आल्यावर ती आत्ता कशी साईन करेल एवढ्या मोठ्या अमाऊंटला नाही करणार ना आम्ही का करू देऊ करणार नाही हे तिला परत प्रेशर होतं करायला पाहिजे आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ह्याला का भेटली तो माझा मित्र नाही त्याच्याशी हे अगदी छोट्या गोष्टीमध्ये शिल्लक गोष्टीमध्ये सतत तो माझा दुश्मन आहे हा माझा दुश्मन आहे त्याच्याशी का बोलली ह्याच्याशी का बोलली जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर गुन्हा दाखल करायला उशीर झाला त्याच रात्री गुन्हा दाखल केला दिवशी याचं कारण काय नाही तीन दिवसानंतर पोलिसांनीच मिसगाईड केलं पीएमचा रिपोर्ट येऊ दे सात दिवसांनी केलं तरी चालतं हे सगळं आम्हाला त्यांनीच विश्वासात घेऊन सगळं केलेलं आहे आय एम ए आणि लायन्स क्लब वगैरे या सगळ्या संघटनांनी तुमची साथ दिली आणि सासऱ्याला आणि मुख्य आरोपीला अटक केली दिली अटक केल्यानंतर त्यांना वॉरंटी आता पोलिसां तुम्ही जेव्हा भेटायला गेला होता अटक झाल्यानंतर तेव्हा पोलिसांची वागणूक कशी होती तुमच्याशी पोलिसांची वागणूक हेच किती दबाव आणला आमच्यावर तुम्ही कोण आम्हाला ही प्रश्न अशी विचारणार आहे आम्हाला काय दुसरी कामं आहेत की नाहीत मग म्हटलं तुम्ही का आमची ती का केली नाही एफ आय आर दाखल केल्यानंतर किती दिवसांनी तुम्ही काय केलं त्याला पळू का, का दिलं फरार का झाला तो का अटक केली नाही ही प्रश्न होती ना आमची ही प्रश्न होती तुम्हाला त्यांनी उत्तर कसं चालू आहे आमचं काम एकच काम नाही आहे आमच्याकडं एवढा तुम्ही कोण प्रश्न विचारणार आहे आम्हाला म्हणजे पोलिसांनी तुम्हाला असं एक प्रकारे केलंय का की तुम्ही परत पोलीस हा हा करेक्ट असंच असं हीच भाषा होती त्यांची असं चालणार नाही मी बाहेरच उभं केलं सगळ्यांना हे परत असं चालणार नाही असं चालणार नाही मग ठराविक नातेवाईक मला समोर पाहिजेत तुमचं काही असलं तरी आता आता हे असलं चालणार नाही एवढ्या भाषेत ते आम्हाला बोलले काल पोलिसांनी काही आश्वासन दिले का तुम्हाला नाही आम्ही करू प्रामाणिकपणे सगळं करू हे असंच बोलत होते ते पण ते ऍक्च्युली नाही करत ते बोलतात ते काय करतात ते काय मुलीचं आठ दिवस झाले तरी मुलीचा मोबाईल नाही आहे सुसाईड नोट नाही आहे तिथल्या घरातले सगळं त्यांनी सहा दिवस आठ दिवस झाले त्यांच्याकडेच घराच्या चाव्या होत्या पण जण तक्रार आहेच आहे ती त्यांना त्या दिवशीच आम्ही बोलून दाखवलो ते म्हणतात ते आमचं काम नाही आज खासदार प्रणितिताई शिंदे तुम्हाला सांगून देण्यासाठी आले होते त्यांनी आम्हालाही सांगितलं बोलताना की हो, हो। त्यांनी एस पीना वगैरे नेमकी काय मागणी केली आणि त्यांनी एस पीला काय सांगितलं आम्ही अशी मागणी केली प्रणितिताईंना की तिथून आमची केस क्राईम ब्रँचला जावी तिथे सगळं इन्व्हेस्टिगेशन व्हावं आम्हाला अजिबात तिथून कोऑपरेशन मिळत नाही आहे ते खूप मोठे उद्योगपती असल्यामुळं त्यांची पैशामुळं सगळी केस दाबली जात आहे वी आय पी ट्रीटमेंट मिळत आहे त्यांना हे सरळ दिसतं आहे सगळं आता प्रणित त्यांनी आश्वासन काय दिलं आश्वासन दिलं त्यांनी डीवायस पीकडून आम्ही कामं करू त्या लेडीज होम होम सेक्रेटरी, सेक्रेटरी त्यांच्या फोन केला त्यांनी डायरेक्ट आम्हाला अगदी खूप पर्सनली त्यांनी आमची दखल घेतली शांततेत खूप सगळं ऐकून घेतलं आणि क्राईम ब्रँचला ही यावी इन्व्हेस्टिगेशनसाठी केस एवढी आम्ही मागणी केलेली आहे